सहसा घरी पनीर बनवताना एक तर ते चिवट होतं, रबरसारखं होतं किंवा त्याला बाइंडिंग व्यवस्थित येत नाही. आज आपण परफेक्ट पनीर होण्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला दूध चांगलं गरम करून घ्यायचं, त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस बंद करून पाच मिनिटं गार व्हायला ठेवायचे. आता लिंबाचा रस डायरेक्ट दुधामध्ये न घालता जेवढा लिंबाचा रस आहे तेवढंच त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि पाच मिनिटं दूध गार झालं की त्यामध्ये हा रस थोडा थोडा घालायचा. गॅसची फ्लेम सुरू करायची पण अगदी कमी ठेवायची. डायरेक्ट दूध आपल्याला उकळू द्यायचं नाही. उकळत्या दुधामध्ये जर तुम्ही लिंबाचा रस घातला पनीर चिवट होतं, त्याला ओव्हरकुकही करायचं नाही. त्यातलं पनीर पूर्ण सेपरेट झालं की पटकन गॅस बंद करून सुती कपड्यामध्ये ते काढून घ्यायचं. त्यातलं पूर्णपणे पाणी आपल्याला काढायचं, त्यावरती पटकन थंड पाणी ओतायचं, म्हणजे त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि पनीर चिवट होत नाही. याशिवाय जर तुम्ही त्यामध्ये विनेगर वापरलेलं असेल, लिंबाचा रस जर जास्त झालेला असेल त्याचाही पनीरला वास लागत नाही. अशा पद्धतीने थंड पाणी टाकून त्याला पूर्णपणे आपल्याला पाणी काढून टाकायचे आणि पटकन आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवायचे. एखाद्या प्लेटमध्ये ठेवून त्यावरती वजन ठेवायचं. तर कोणत्याही भेसळीशिवाय अगदी अर्ध्या तासामध्ये आपलं मऊ सॉफ्ट असं पनीर तयार होतं. आता हे पनीर स्टोअर कसं करायचं याची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की विचारा. तरी ते बघू शकता खूप मस्त आपलं पनीर सोप्या पद्धतीने तयार झालेलं आहे.